हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? मस्त आणि मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर आता मकर संक्रांत येते, एक दोन दिवसावर मकर संक्रांत आहे आणि उद्या आहे प्रांजलच्या पप्पांचा बर्थडे. तर काहीतरी गिफ्ट पण घ्यायचं आहे आणि भोगी पण आहे उद्या. तर भोगीचं सामान पण आणायचं आहे, संक्रांतीचं सुगडं पण आणायचं आहे. म्हणजे सगळी तयारी मी आज करणार आहे आणि बड्डे पण सेलिब्रेट करायचं आहे. एक मन म्हणतं करावं, एक म्हणतं नाही. प्रांजलचे आजोबा अजून गावाकडेच आहे. आजीचं बरं नव्हतं पण आता बरं वाटतंय. दोन तीन दिवस काय त्यांनी काय खाल्लं नव्हतं, पण कालपासून खायला लागलेत. तर त्यांचं वय पण झालं आहे, त्यांचं वय एकशे पंधरा पंधरा सोळा एकशे पंधरा सोळा वय आहे. तुम्हाला मी एका ब्लॉगमध्ये दाखवलं आहे. तर वय झालं आहे त्यामुळे जेवण पण जात नाही, उठता बसता येत नाही. त्यांचे हातपाय पडले होते एकदा, तर त्यांचे पाय वगैरे मोडलेला आहे, तर त्यांना स्वतःहून चालता पण येत नाही. तर एका दिवशीच्या दिवशी मी फोन केलेला, व्हिडिओ कॉल केला होता दादाला. तर दादा बोलले आता बरं आहे आजीचं. आणि आजीला दाखवलं तर आजी म्हणजे चालता येत नव्हतं, पण खरकत खरकत एक तुळशी तुळशीच्या दर्शनाला आले होते. तुळशीचं दर्शन घेऊन स्वतः येऊन केलं त्यांनी. आणि आता दादा म्हणले बरं आहे. आणि लग्न पण आहे गावाकडे, म्हणजे आमच्याच घरातलं लग्न आहे, माझ्या भायाचं लग्न आहे. तर यांच्या प्रांजलच्या काकांचं लग्न आहे, तर आम्हाला तिकडे पण जायचं आहे. तर ती पण तयारी करावं लागेल आता, एक दोन दिवसावरती लग्न आलेलं आहे. आणि कसं प्रांजलच्या आजोबां ते पाच जण भाऊ आहे आणि तर तर आमच्या दादाच्या लहान्या भावाच्या मुलाचं लग्न आहे. तर मग ते माझ्या म्हणजे प्रांजलच्या पप्पांपेक्षा मोठे, तर मग ते माझे भाय भाया म्हणतात ना, तर ते भाया माझ्या भायाचं लग्न आहे. तर प्रांजल म्हणते कोणाचं लग्न आहे, काकाचं लग्न आहे, काकाचं लग्न आहे, असं चालू आहे. तर ती पण शॉपिंग करायची, लग्नाला पण जायचं आहे. आणि प्रांजलचे आजोबा आता तिकडून तिकडेच लग्नाला येणार आहे आणि मग आमच्यासोबत घरी येणार आहे असं म्हटले. तर बघू आता. आणि आजीचं बरं आहे त्यामुळे मग संक्रांत वगैरे करू, नाहीतर प्रांजलच्या आजोबा प्रांजलचे आजोबा म्हणते प्रांजलचे पप्पा म्हटले होते आजी जर आजी जर सिरियस असेल तर नको संक्रांत वगैरे करायला. पण दादा बोलले ठीक आहे, तुम्ही करा सण वगैरे करा. तर मग आता उद्या प्रांजलच्या पप्पांचा वाढदिवस आहे, तर म्हटलं काहीतरी सेले सेलिब्रेशन वगैरे करावं लागेल आणि काहीतरी गिफ्ट घ्यायचं आहे, पण काय घेऊ मला कळत नाही आहे. आणि ते बोलताय नको मला काय गिफ्ट वगैरे, पण आता बघू मी काहीतरी घेईल त्यांच्यासाठी. तर आता मला संक्रांतीची तयारी पण करायची आहे आणि सुगडं वगैरे आणायचं आहे. उद्या भोगी आहे, भोगीच्या दिवशीच त्यांचा बड्डे आलेला आहे. दर कधी संक्रांतीच्या दिवशी येतो, कधी भोगीच्या दिवशी येतो. त्यांचा बड्डेची डेट आहे चौदा एक. तर त्याच्यामुळे मग तो कधी स संक्रांत चौदाला येते, कधी पंधराला येते, कधी भोगी येते, कधी संक्रांत येते बड्डेला. तर बघू आता काय कसं सेलिब्रेशन होणार आहे, काय होणार आहे बघू आता. काहीतरी सेलिब्रेशन वगैरे छान करेल असं मी म्हणते. आता मी माझ्या पद्धतीने मी छान करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आता मला सध्या जायचं आहे मार्केटला, दादा पण नाही आहे, तर थोडीशी त्यांना शॉपमध्ये मी मदत करते. आणि संध्याकाळी सोबत येताना भोगीच्या ज्या सगळ्या भाज्या लागतात त्या सगळ्या भाज्या वगैरे मी घेऊन येणार आहे, कारण की परत उद्या माझं जाणं होईल ना होईल माहीत नाही. तर बघू, केक माझा चालू आहे घरामध्येच केक बनवावं. ते बोलताय पण घरामध्ये कशाला करती, साडेतीनशे रुपयाचं केक येतो, तेवढं सामान पण लागतं. पण साडेतीनशे जरी सामान आणलं तर दोन केक होतील. पण ते म्हणतात कुठं घरामध्ये सगळा राडा करती, बघू आता रेडीमेड आणतो का मी घरी बनवते. घरी जर बनवलं तर तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेल, रेडीमेड आणला तरी पण मी तुम्हाला सांगेल रेडीमेड आहे का होममेड आहे. तर चला आता मी जाते शॉपला. प्रांजलने आणि आम्ही दोघींनी रील्स फोटो खूप काढलेत. आता आम्ही सगळे तयार झालो होतो. आणि प्रांजल बघा, प्रांजल अगं काय आहे, <laughs> प्रांजलला आहे ना चप्पल घालायची आहे, पण ती बोलती हट्ट करते, मम्मा तू घाल मला चप्पल, मी नाही घालणार चप्पल. तर तिला बोललो तुझ्या हाताने घाल, तर नाही घालत आहे, असं हट्ट करते. आता प्रांजलच्या परत तीन तीन दिवस तर सुट्टी आहे, शनिवार रविवार सोमवार. परत आता मंगळवारी आम्ही जाणार लग्नाला, तर बुधवारी परत सुट्टी पडणार. दोन मंगळवार बुधवार दोन दिवस प्रांजलच्या आता सुट्टी पडणार, परत पाच दिवस सारख्या सुट्ट्या आता. तेव्हा ती गुरुवारी शाळेत जाईल. आम्ही बुधवारच्या दिवशी संध्याकाळीच येणार आहे. लग्न आहे संभाजीनगरला आणि कसं भावकीमधलं आहे, त्यामुळे सगळ्यांना जावं लागणार आहे. आणि घरातलं लग्न आहे, तर तिथला पण ब्लॉग मी काढेल, जमलं तर काढेल, नाही तर मग तिथून आल्यावरच दाखवेल. कारण की तिथं घरातलं लग्न परत कोण शूटिंग करणार. प्रांजलचे पप्पा तर इतके आळशी, कधीच माझे व्हिडिओची शूटिंग काढणार नाही, कधीच नाही. ते बोलते नको टाकू, काय गरज आहे तुला टाकायची, असं करतात. पण मी माझं स्वतःची मेहनत मी करते, तुम्ही मला सपोर्ट करा, एवढीच माझी इच्छा आहे. तर चला आता मी मार्केटला जाते. आता भोगीसाठी काय काय लागतं, संक्रांतीसाठी काय काय लागतं हे तुम्हाला तर सगळ्यांना माहीतच आहे. सुगडं लागतं, तीळ लागतात, लाडू वगैरे करतात, तिळाचे लाडू करतात, परत तिळगुळाचे लाडू करतात, आणि हे पण कर बोरं लागतात, ऊस लागतो, ओंब्या लागत्या, ज्वारीचं कणीस लागतं, परत शेंग शेंगा लागतात, भुईमुगाच्या शेंगा लागतात, सगळ्या भाज्या लागतात, गाजर, वाटाणा, पावटा हे सगळ्या शेंगा लागतात. बरंच काय काय असतं संक्रांतीमध्ये. आणि वाटाण्याचं पण सीझन आलं आहे, तर सगळ्या भाज्या छान लागतात खायला. आणि उद्या तर स्पेशल भोगीची भाजी, बाजरीची भाकर खूप छान लागते. आणि मी बाजरी गावाकडून आणत असते, पण ह्यावेळेस बाजरी काय आणली नाही गावाकडून, कारण की आमच्या इथं मूळव्याधाचा खूप त्रास आहे सगळ्यांना. तर बाजरी मी कमी करते, म्हणजे खातच नाही बाजरी. आम्ही एक वेळा ज्वारी खातो पण बाजरी खात नाही, असं होतं. तर त्याच्यामुळे मला आता एक किलो बाजरीचं पीठ मला विकत आणावं लागेल उद्या भोगीसाठी. आणि संक्रांत संक्रांतीला तर आपण काहीतरी पुरणपोळी करतो, कोणी गोड काहीतरी करत असतं. तर बघू आता आम्ही दोघंच आहे, पुरणपोळीचा स्वयंपाक होतो का कशाचा होतो ते पण नाही माहिती. आता बघू. आता सध्या तर भोगीचं सगळं सामान घेऊन येऊ आणि उद्याच्या बड्डेचं डेकोरेशन थोडंसं आणू. डेकोरेशनचं तर मी ऑनलाईनच ऑर्डर केलं होतं, ते पण आलेलं आहे डेकोरेशनचं बलून वगैरे सगळं. आता फक्त केक वगैरे बाकी आहे आणि गिफ्ट बाकी आहे. तर चला काहीतरी छोटंसं गिफ्ट घ्यायचं आहे, तर काय घेईल हे तुम्हाला पण मी व्हिडिओमध्ये शेअर करेल. तर चला जाऊया मार्केटला. मार्केटवरून काय काय भाज्या घेते हे पण तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. मी आलेली आता मार्केटला. मार्केटला तर आज खूप गर्दी आहे, पूर्ण मार्केट संक्रांत आहे तर सगळ्यांची गर्दी लगबग चालू आहे. मेन मार्केट आहे आमच्या पिंपरीचं. इथं जे आहे हे मार्केट आहे, मेन मार्केटमध्ये गेले होते मी, तर खूप सारी गर्दी होती आणि संक्रांत आल्यामुळे सगळ्यांची लगबग चालू असते. तर आणि शनिवार रविवार कसं सुट्टीचा दिवस असल्यामुळे बाजारात पण खूप गर्दी झाली होती. तर आणि इथं ऑटो वगैरे पण येतात, त्याच्यामुळे जास्तच वाहतूक कोंडी झाल्यासारखं होतं. पण चांग चांगले आहे मार्केटला आल्यानंतर स्वस्त आणि चांगलं भेटतं, त्यामुळे मी या भाजी मंडईत आले होते, कारण की सगळ्या गोष्टी इथं अवेलेबल असतात. बायकांचं कोणाचं बांगड्या भरायचं, कोणाचं काय कोणाचं काय चालू असतं, कोणाच्या पिशव्यात दिसत असेल तुम्हाला कसे हरभरे बिरभरे घेऊन चाललेले आहे. तर आणि सुगडं वगैरे पण घ्यायचं होतं आणि आजच्या दिवशी सगळं व्यवस्थित इथं मार्केटमध्ये भेटतं, तर त्याच्यामुळे मग मार्केटला आल्यानंतर बरा जरा वेर बरं पडतं, त्याच्यामुळे मग ह्या मार्केटमध्ये आले होते. ही ही जी भाजी मंडई आहे ती खूप मोठी आहे आणि प्रत्येक भाज्या व्यवस्थित भेटतात, स्वस्त भेटतात. एकाकडं नाही तर दुसऱ्याकडं बघायला भेटतं, जिथं चांगलं वाटेल तिथं आपल्याला घेता येतं. म्हणून मग या मोठ्या मार्केटला आल्यानंतर मी एकदाच भाजी घेऊन जात असते आणि खूप छान होतं, सगळं स्वस्त होतं आजच्या दिवशी. तर गर्दी पण खूप झाली होती, एकाला एक जण असं खेटत होते. तर मला शुडी शूटिंग काढायला जरा अडचण आल्यासारखं होतं, म्हणून मी थोडीशी शूटिंग घेतलेली आहे. जास्त काय मी प्रत्येक वस्तू घेताना तुम्हाला दाखवू शकले नाही, कारण की एवढं मला पॉसिबल होत नाही प्रत्येक गोष्ट तुम्हाला मी घेत असल्यावर दाखवायला, कारण की सोबत कोणीतरी पाहिजे आपला व्हिडिओ वगैरे काढायला. मला सगळ्या गोष्टी करावं लागतात, त्याच्यामुळे मला जेवढं झेपेल तेवढं मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असते. तर बघा खूप छान मंडी आहे. नमस्कार, आता मी मार्केटमधून आलेली आहे. सगळं संक्रांतीचं भोगीचं सगळं सामान घेऊन आलेली आहे. काय काय आणलंय ते तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवते. प्रांजल पाठीमागे हो आणि केस करून ये जा, कसं केले बघ ते केस तुझे. तर हे बघा, हे सुगडं आणलेले. प्रांजल थांब, फुटून जाईल. दोन आणलेले, दोन सुगडे आणलेले आहेत. एक माझ्या सासूबाईचं आणि एक माझं. आणि मोठे मोठे आहे सुगडं आणि याच्यामध्ये छोटीशी असं पंतीसारखं आहे, याच्यामध्ये तिळगुळ ठेवायचं आहे. तर दोन्हीमध्ये पण सेम आहे. प्रांजल सरक ना बाजूला हो ना. बघा छान असे सुगडं आणलेले आहे. पाच पाच आहे, तर दहा सुगडं आहे. पाच सासूबाईचे, पाच माझे. आणि हे आणलेत हरभरा. आता याचे घाटे काढावं लागेल.
घाटे मला खूप आवडते.
हां, आणि भाजीसाठी शेवगा आणलाय. अर्धा किलो फ्लावर आणलेला आहे. भाज्या खूप महाग आहे. वाटाणे सुद्धा साठ रुपये किलो आहे आमच्याकडे. तुमच्याकडे काय किलो आहे? आमच्याकडे वाटाणा साठ रुपये आहेत. या गव्हाच्या ओंब्या दहा रुपयाला गड्डी भेटली, दहा ओंब्या भेटल्या.
कोणची ओंबी आहे या?
त्याच्यानंतर हे ज्वारीचं कणीस घेतलं, हे वीस रुपयाला एक भेटलं. प्रांजल ठेव, मला हे सगळं लागतं पूजेसाठी.
हे पाहिजे मला.
त्याच्यानंतर हे गाजरं घेतली. गाजरं मी थोडीशी आणली कारण की आम्हाला लग्नाला जायचंय, परत कोण खात बसेल घरामध्ये, किती दिवस ठेवणार आम्ही, किती दिवस राहण्यापेक्षा म्हटलं थोडं थोडंच घेऊ. नंतर तिथून आल्यावरती मग कि बाजार वगैरे करू. तर गाजरं अर्धा किलोच आणले मी. त्याच्यानंतर ह्याला म्हणतात बिब्याचे फुलं, हे बिब्याचे फुलं पण आणलेले आहेत. तर
थांब मम्मा,
काय ग, हा त्याच्यामधले ते पैसे ठेवून ये तिकडे तेवढे दहा रुपये.
हे दुवा.
हे बघा बिब्याची फुलं पाच पाच आणले, दोन माळा.
हे पा मम्मीनं मला सकाळी मी ना ऊस आणलं होतं.
पूजेसाठी लागतो मला तो ह्यो ऊस.
ऊस खाऊन आणलं ग.
याच्यामध्ये बोरं,
बोर बोर आणले कसाचे.
याच्यात वालाच्या शेंगा आणि पावटा आहे. आता हे पण मला निवडून ठेवावं लागेल, म्हणजे उद्या सकाळी भाजी वगैरे करायला मला काम येईल. तर आता हे बघा वालाच्या शेंगा आहे
वाटाणे.
आणि पावटा आहे खाली, खाली याच्यात पावटा आहे. वाटाणे तर प्रांजलला लय आवडतात, आणि वांगे
वांगे नको.
आणि बटाटे, एवढं सगळं आणलंय मी प्रांजल.
कोणस
तर अजून तीळ तर आहे घरामध्ये, तीळ आहे घरामध्ये. बाकी बाजरीचं पीठ आता प्रांजलच्या पप्पांना सांगितलंय आणायला, ते येताना घेऊन येतील. प्रांजल अगं ते देवबाप्पाला साठी लागतंय मला,
ते हे कोणाला?
हा ते खा. तर बाजरीचं पीठ तर ते आणतील येताना. आम्ही दोघं जणच आहे आणि किती भाजी करायची असते म्हणून मी थोडं थोडंच आणलं, जास्त काही आणलं नाही आहे.
अरे
आणि संक्रांती संक्रांतीच्या दिवशी तर गोड स्वयंपाक करावा लागतो, तर त्याच्यामुळे मग.
मी थोडं थोडं सगळं खाणार.
आणि परवा त्याच्यानंतर सोमवारी सक्रात आहे, मंगळवारी तर आम्ही लग्नाला जाणार आहे, त्याच्यामुळे जास्त भाजीपाला मी आणला नाही. जो मला सध्या लागेल तेवढाच मी भाजीपाला आता आणलेला आहे. तर आता मला काय स्वयंपाक वगैरे करायचं आहे, सकाळची भाजी आहे, आता चपाती वगैरे बनवते. तर तुम्ही पण आणलं असेल सगळं भोगीचं सामान, काय काय आणलंय, असंच आणलंय का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आमचा व्हिडिओ जर आवडला असेल आवडला असेल तुम्हाला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि चॅनलला नवीन असेल तर तुम्ही हक्काने माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.